डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा राज्यसभेत अमित शहा यांनी आंबेडकर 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 ही एक फॅशन झाली आहेत, कुणीही नाव घेतो असा अपमान करून आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे आज शेवगाव कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजू मगर.
सर्व समाज बांधवांच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक नागरे साहेब यांना एक लेखी निवेदन देण्यात आलेलं आहे. लेखी निवेदनाचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मंगळवार दिनांक 17/12/2024 रोजी देशाचे गृहमंत्री केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी अतिशय नीच पातळीवर जाऊन आंबेडकर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी घृणास्पद असं जोक केला. त्याचा आम्ही या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. या ठिकाणी आम्ही आमचं एक लेखी निवेदन शासनाकडे सुपूर्द करत आहोत की आमच्या या निवेदनाची योग्य दखल घेण्यात यावी आणि अमित शहा यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा त्वरित द्यावा, एवढी एक आमची माफक अपेक्षा आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.